स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत मुरबाड ग्रामीण रुग्णालयात भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. शासनाच्या वतीने देशभर राबवण्यात येत असलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत ग्रामीण रुग्णालय मुरबाड येथे आज भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये बालके, किशोरवयीन मुली, माता तसेच सर्व वयोगटातील स्त्रियांना स्त्रीरोग, बालरोग, मानसोपचार, त्वचारोग, दंतरोग, नेत्ररोग, कान नाक घसा, पोषण व आहार यांसह विविध आरोग्य सेवा पुरवण्यात आल्या. त्याचबरोबर आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड व समुपदेशन सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. या आरोग्य शिबिराचा लाभ एकूण 562 नागरिकांनी घेतला. यामध्ये 224 पुरुष व 338 महिलांचा समावेश होता. उपस्थित महिलांना पोषण व आहाराबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तर किशोरवयीन आरोग्य समुपदेशक श्री अक्षय तांदळे यांनी किशोर वयातील शारीरिक व मानसिक बदलांविषयी माहिती दिली. शिबिराचे उद्घाटन माजी सभापती माननीय दीपक पवार व समाजसेविका श्रीमती ज्योती गोडांबे यांच्या हस्ते झाले. यावेळी नगराध्यक्ष माननीय संतोष चौधरी, माजी नगराध्यक्ष माननीय रामभाऊ दुधाळे, उपनगराध्यक्ष श्रीमती दीक्षिता वारगडे, नायब तहसीलदार श्री अमोल शिंदे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संग्राम डांगे, तालुका आरोग्य पर्यवेक्षक श्रीमती तेजश्री पाटील, डॉक्टर जयवंती ठमके तसेच इतर वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री अक्षय तांदळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर जयवंती ठमके यांनी मानले. या आरोग्य शिबिरामुळे मुरबाड तालुक्यातील नागरिकांना व्यापक आरोग्य सुविधा उपलब्ध होऊन आरोग्य जनजागृतीला मोठी चालना मिळाली. वृत्तसंकलन Shiv Garjana news, Murbad.